जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून बेळगावला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मुंबईवरून बेळगावला एकूण अकरा railway गाड्या जातात. यामध्ये नऊ मेल एक्सप्रेस तर दोन हमसफर एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण मुंबईवरून बेळगावला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला जो नॉईस आत्ता ऐकायला येतोय त्याबद्दल क्षमा असावी, कारण मी सध्या आता शेतामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये हा थोडाफार नॉईस ऐकायला मिळेल. गाडी नंबर एकोणीस सहाशे सदुसष्ट पॅलेस क्वीन हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी मध्यरात्री एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते belgaum हे पाचशे शहाण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास एकतीस मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस चारशे सत्त्याण्णव श्री गंगानगर तिरुचिरापल्ली हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी मध्यरात्री दोन वाजून चोपन्न मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते belgaum हे सहाशे किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास बेचाळीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सतरा तीनशे अठरा दादर सेंट्रल हुबळी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी दादर सेंट्रल railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते belgaum हे पाचशे त्र्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचावन्न मिनिटांमध्ये बारा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा पाचशे पाच Gandhidham K S R Bengaluru express ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते belgaum हे पाचशे शहाण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पस्तीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा पाचशे सात Jodhpur K S R Bengaluru express via Davangere ही गाडी प्रत्येक गुरुवारी आणि शनिवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते belgaum हे पाचशे शहाण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पस्तीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा पाचशे एकतीस Ajmer K S R Bengaluru Garib Nawaz express ही गाडी प्रत्येक सोमवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते belgaum हे पाचशे शहाण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पस्तीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी क्रमांक अकरा झिरो एकवीस Dadar Central Tirunelveli Chalukya Express via Yesvantpur. ही गाडी प्रत्येक मंगळवारी, बुधवारी आणि शनिवारी दादर सेंट्रलवरून रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता पोहोचते. Mumbai ते बेळगाव हे पाचशे सत्त्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास तीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो पस्तीस शरावती एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक गुरुवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी दादर सेंट्रलवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता पोहोचते. Mumbai ते बेळगाव हे पाचशे सत्त्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास तीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा दोनशे नऊ अजमेर म्हैसूर एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक रविवारी आणि शुक्रवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते बेळगाव हे पाचशे शहाण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पस्तीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा पाचशे तेहतीस Jodhpur K S R Bengaluru express via Guntakal. ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी वसई रोड railway स्टेशनवरून सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते बेळगाव हे पाचशे शहाण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पस्तीस मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा डबल झिरो पाच दादर सेंट्रल पॉंडिचेरी एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी सुटते, तर बेळगावला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता पोहोचते. Mumbai ते बेळगाव हे पाचशे सत्त्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास तीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून बेळगावला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.